राधानगरी धरणाशेजारील हॉलिडे रिसॉर्टचं काम लवकरच पूर्ण होणार असून देशभरातील पर्यटक राधानगरीमध्ये येतील, त्यातून स्थानिक नागरिकांना रोजगार तर मिळेल असा विश्वास आमदार प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केला. राधानगरी धरण स्थळावर रिसॉर्टच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला, त्याप्रसंगी ते बोलत होते. राधानगरी धरण स्थळावर मोहिते पॉवर हाऊस कंपनीनं दहा हजार चौरस मीटरची इमारत बांधली होती. या इमारतीची अंतर्गत रचना बदलून तिचं आता रिसॉर्टमध्ये रूपांतर होणार आहे. या कामाचा शुभारंभ आमदार प्रकाश आबिटकर, गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे, तहसीलदार अनिता देशमुख, जलसंपदा विभागाचे उपअभियंता प्रवीण पारकर, शाखा अभियंता समीर निरुखे यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी आमदार प्रकाश आबिटकर यांनी राधानगरी धरणाशेजारील हे रिसॉर्ट पूर्ण झाल्यानंतर एक उत्तम पर्यटन स्थळ इथं विकसित होईल. देशभरातून येणारे पर्यटक या रिसॉर्टला भेट देऊन निसर्गाचा आनंद लुटतील. धरणाशेजारी आणि बॅकवॉटरच्या बाजूला हे रिसॉर्ट असल्यामुळं पर्यटनाला मोठी चालना मिळेल आणि स्थानिक नागरिकांना रोजगारही मिळेल असा विश्वास आमदार आबिटकर यांनी व्यक्त केलाय. वर्षभरात या रिसॉर्टचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर हे रिसॉर्ट पर्यटकांचं आकर्षण केंद्र बनेल असा विश्वास गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी व्यक्त केला. इमारतीचं बांधकाम यापूर्वीच पूर्ण झाल्यानं केवळ अंतर्गत कामं बाकी आहेत. रिसॉर्टमध्ये रूपांतर होणाऱ्या इमारतीत निवासी कक्षांची निर्मिती, कक्षांना फरशी, दारं, खिडक्या, फर्निचर, रंगरंगोटी, विद्युतीकरण अशी कामं लवकर व्हावीत यासाठी जलसंपदा विभागाचे प्रयत्न सुरू आहेत. जिल्हा नियोजन समितीच्या फंडातून पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याचं जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. यावेळी अशोक फराकटे, बशीर राऊत, फारुख नावळेकर, सम्राट केरकर, गौस तांबोळी उपस्थित होते.